हॅलो गाईस, तर आज आपण बनवत आहोत कर्डईची भाजी. ही पालेभाजी आहे आणि ही आता मी चिरून घेतली आहे मस्त आणि धुवून घेतली आहे. ही धुवूनच घेत जावा, कारण ह्याच्यामध्ये किडे वगैरे असतात, तर चांगली धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. तर आपल्याला तर आपल्याला ह्या भाजीसाठी लागणार आहे कांदा, लसूण आणि मिरच्या. मिरच्या तुम्हाला जसं तिखट. तर आपल्याला ह्या भाजीसाठी लागणार आहे कांदा, लसूण आणि मिरच्या. मिरच्या तुम्हाला जसं तिखट लागतं तशा घ्यायच्या. सर्वप्रथम आता मी तेल टाकून घेतले. तेलामध्ये हिंग टाकते.
तेल तापू दे चांगलं.
आता मी लसूण टाकते.
लसूण तडतडला लाल
लसूण चांगलं तडतडला पाहिजे, लाल झाला पाहिजे. आता मी मिरच्या टाकते. मस्त हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. थोडं लसूण पण लालसर झाला की मग आता आपण कांदा टाकणार आहोत. जास्त पण लसूण लाल करायचा नाही, तर ते जळाल्याचा स्मेल येतो त्यामध्ये. आता मी कांदा चांगला परतवून घेते.
फोन आला कसला?
आता कांदाही चांगला लाल झालेला आहे, थोडा अजून व्हायला पाहिजे. ही भाजी मी टाकते. अशी चांगली पाणी पाणी काढून घ्यायचं, जास्त पाणी ठेवायचं नाही याच्यामध्ये. मेन म्हणजे याच्यात खूप किडे असतात, ते चांगले स्वच्छ धुवून घेतले पाहिजे. चवीनुसार मीठ टाका. ही भाजी खूप चविष्ट होते. आमच्या घरात ही भाजी सगळ्यांना खूप आवडते आणि याच्याने आपले डायजेशन पण चांगलं होतं खूप. मस्त भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. याच्यामध्ये पाणी जराही नाही टाकायचं, आपोआप ह्याला पाणी सुटतं आणि वाफेवर ही शिजते.
वाफेवर.
दहा पंधरा मिनटं चांगली हिला मंद स्लो गॅसवरती शिजून द्यायची आहे. मग शिजवल्यावर मी तुम्हाला दाखवते ही कशी दिसते. आता मी याच्यावर झाकण ठेवून घेते, म्हणजे ही वाफेवर. तर काय मी चेक करते, ही अशी आपली भाजी झालेली आहे. जर अशी भाजी थोडी अशी आवळली गेली म्हणजे थोडं असं बारीक झाली, एकमेकांना चिटकल्यासारखी, तर समजायचं झाली. आणि हिला चांगली शिजवून घ्यायची, नाहीतर ही पोटामध्ये बाजते, त्याच्याने तुम्हाला लूज मोशन वगैरे काही होऊ शकतात, त्याची गॅरंटी नाही. त्यामुळे चांगली अशी शिजवून घ्यायची. जेव्हा मी टाकली तेव्हा कढई भरून होती, आता बघा केवढी झालेली. असंच समजायचं की ही भाजी झाली आहे.
आता हिला बंद करून घ्या. अशी करपते ती चेक करायची. मी मध्ये मध्ये तीन चार वेळा ओपन करून चेक केलं होतं. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. या बाजरीच्या भाकरी बनवल्यात. तर आम्ही जेवायला बसतो. या जेवायला. And guys, do follow, share, comment and subscribe my channel and press the bell icon for more video like this.